हॅलो फ्रेंड्स, आज आहे स्वीटूचा birthday. Happy birthday Sweetu.
Happy birthday Sweetu, happy birthday Utu दादा.
Thank you.
तुम्हाला तर माहिती आहे, लहान मुलं असल्यानंतर कसं त्यांना कसं त्याचाच बर्थडे, माझा बर्थडे, माझा बर्थडे असं म्हणतात. तसं उत्कर्ष पण खूप रडत होता, स्वीटूचा नाही माझाच बर्थडे. पण स्वीटू इतकी आगावी, स्वीटू म्हणजे नाही माझाच बर्थडे.
तुला पण यायचं का प्रियांश? प्रियांशला पण यायचंय. घरी आलेले आहेत पाहुणे. त्यानंतर हा प्रियांश, त्या गौरीच्या सासूबाई, त्यानंतर या ननंदबाई, ही मम्मी, त्यानंतर या आमची आई आणि ही गौरी, आणि इकडे बसलेत माझे पप्पा.
हो नाही.
हे सगळे पाहुणे फक्त बर्थडे साठी आलेले स्वीटू आणि उतूच्या. जर फक्त स्वीटू म्हटलं असतं तर उतू रडला असता, त्यामुळे उतूचा पण बर्थडे हो का नाही?
आणि डेकोरेशन पण बघा किती मस्त केलं.
हो, आम्ही सगळेजण तयार झालोय. आता फक्त केक कट करायचा राहिलाय.
फ्रेंड्स, आमच्या बर्थडेला. फ्रेंड्स, आमच्या बर्थडेला.
त्यानंतर बर्थडे केक बघा.
हा आहे केक.
डोरेमॉनचा.
हा,
या दोघांचा फेवरेट कार्टून आहे, त्यामुळे केक सुद्धा हाच आणावा लागलाय आम्हाला.
कारण की स्वीटू म्हटली होती मला डोरेमॉनचा केक आणायचा.
त्यानंतर हे ऑप्शनचं ताट, तुम्हाला तर माहिती आहे ऑप्शनचं ताट कसं आहे ते. यावेळेस सिम्पल आहे, कारण की इथे आम्हाला जास्त काही फुलंच भेटली नाही. आम्ही शोधले पण फुलंच नाही भेटले. नाशिकला होतं तेव्हा खूप फुलं भेटायचे.
खूप फुलं होते.
हां, तर चला मग आता सगळ्यात अगोदर आई यांना ओवाळणार आहे उतू आणि स्वीटीला, त्यानंतर मग आम्ही सगळे ओवाळू.
Happy birthday to you. Happy birthday dear Sweetu. Happy birthday to you.
माझ्या भाऊचा बी बर्थडे आता.
गाणं म्हण ना सुटू, गाणं म्हण ना.
इकडे बघ ना.
हा हा,
भाऊच्या झाल्या अंगात.
कसा आहे केक?
नाशिक
हो, मे गॉड ब्लेस you.
हा काही तर.
बघा ह्या दोघी विहिनी विहिनी बघा स्वयंपाक करतायत.
ए बाई, मी पुरा तर ए पुरा लाटते दाखवून दे.
हो बघा बघा, आणि आई इकडे पुऱ्या तळतायत. दोघी मिळून खूपच छान स्वयंपाक बनवलाय आज. म्हणजे स्वयंपाक सगळा झालाय ऑलरेडी, फक्त पुऱ्या ठेवल्या होत्या आम्ही. मसाला भात, त्यानंतर पुरी, बटाट्याची भाजी, जिलेबी आणि केक. तर चला मग आपण पुढे पण बघू काय तयारी चालू आहे ते. बघा हे बसले जेवायला.
हे पाहुणे तर जेवण करून आता त्यांच्या त्यांच्या घरी निघाले.
कसं होतं जेवण ताई?
खूप छान, खूप मस्त.
आई, कसं होतं जेवण?
भाजी वगैरे खूप सुंदर केली होती.
खूपच छान.
दोघींनी छान स्वयंपाक केला होता.
मसाले भात तर एक नंबर.
Thank you.
पुरी तर खूपच छान झाली.
Thank you, thank you.
आम्ही पोटभर जेवण करून आता निघालो.
बस एवढी तारीफ नका करू, आमचं पोट भरून जाईल.
बघा इकडे फुगे फोडण्याचा कार्यक्रम करतोय उत्कर्ष.
घाबरला सगळं.
हा, घाबरला. चालला तू डुग्गू? डुग्गू पण चाललाय.
चला, बाय
चला बाय.
डुग्गू तर नुसतं रडा- रडतोय आज.
बाय बाय.
काय झालं?
रडता रडता बाय बाय करतोय.
हो, रडता रडता बाय करतोय. आता खूप छान वाटलं आई. आता पुढच्या वेळेस यावं तुझ्या बर्थडेला बरं का.
हो.
ताई तुम्ही पण या.
त्याच्या आधी एकदा चक्कर मारा आणि आई आल्यावर परत या.
येस येस नक्की, आम्हालाही खूप छान वाटलं. हो.
हो,
एक दिवस निवांत रविवारी गौरी घरी असताना या दोघी.
हो हो,
चालेल, येऊ.
काय हो,
निवांत येऊ.
हॅलो.
पाठवा या दोघींना.
हा.
हो हो करू नका.
मी ते अ,
काय?
अहो, मुलं आहे, त्याला डायरेक्ट मयूर म्हणा, त्याला प्रीतम म्हणा, कशाला आवाज आवाज घालायचा?
हो हो. हा, मी आईला तेच म्हटलं.
हा,
जसं तेजस तशीच ते.
आम्ही तिथं राहिलो होतो, त्यामुळे या दोघांची पण आईसोबत खूप जास्त ओळख झाली आहे.
म्हणून आई हक्काने त्यांना बोलताय का? हा, कारण की या आमच्या दोघींचा कॉन्टॅक्ट त्यांच्याकडेच आहे का, ह्या दोघींना पाठवा म्हणून घरी यायला.
हो.
पाठवणार आहेत नक्की.
हा, आता आईचा शब्द पाळावाच लागणार त्यांना.
हा.
तिकडे आलं की मग माझ्याकडे पण मला नाही गपचू द्यायचं की नाही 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 असं नाही.
मग
नाही नाही, तनुताई येऊ नक्की येऊ.
तुमच्याकडे पण नक्कीच येऊ.
नंदाकडे पण जा बर का, त्यांच्याकडे महालक्ष्मी बी असते ना
हा, येऊ.
हो हो, महालक्ष्मी.
तेव्हा पण.
जाऊ.
येस येस तर चला मग यांना सोडवतो आम्ही.
चलो, बाय.
गौरी मावशीच्या घरी जाते, तिच्या घरी नसते.
चला,
बाय.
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 पाहुणे पण गेलेत. काय झालं असायला काय?
जोक आठवला म्हणून म्हटलं, पण काय सांगणार जोक असं आहे.
हा, तर पाहुणे गेले, त्यानंतर आमचं जेवण झालं. उशीर नाही झाला जास्त, आम्हाला वाटलं खूप उशीर होईल आज, पण
आणि सगळेजण असल्यावर पटकन मदत पण होती, त्यामुळे सगळ्यांनी कोणी पटपट वाढलं, कोणी गरम गरम पुऱ्या तळल्या, त्यामुळे सगळं होऊन गेलं लवकर.
हो, आणि खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर बड्डे असा मोठा झाला. लहान मुलांना तर आम्ही बोलवलं नव्हतं, कारण की मोठेच एवढे जण झाले होते, अकरा बारा जण झाले होते, त्यामुळे आम्ही लहान मुलांना बोलवलं नव्हतं. आणि नवीन ठिकाणी कोणाला बोलवणार, जास्त ओळख पण नव्हती, काय नव्हतं.
हो, ओळख पण नव्हती एवढी, त्यामुळे आता तुझ्या बर्थडेला तर बोलू.
हां, हो.
हम्म.
तर कसं वाटलं स्वीटूचं बर्थडे सेलिब्रेशन नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
आणि सुट्टीचा लुक सुद्धा खूप छान होता, एकदम सिम्पल होता. आणि उत्कर्ष तर सुट्टीचं पाहून कसं करत होता, त्याला पण प्रत्येक गोष्ट हवी होती. खरं आहे, लहान असल्यानंतर बघा ना कळत नाही, मोठं झाल्यानंतर आपण थोडंच म्हणतो का नाही हिला पाहिजे तर हिला जसं आहे तसं मला पण पाहिजे.
हां,
<laughs> तो हा, कारण की उद्धव म्हणायचा माझा बर्थडे आणि स्वीटू म्हणायचं माझा बर्थडे, त्या दोघांचीच भांडणं व्हायचे.
आता लहान वयातच त्यांचं हे असं हेवे देवे नुसते. माझा बर्थडे दिवसभर हेच झालं यांचं. ती म्हणायची माझा आणि तो म्हणायचा माझा.
हम्म.
म्हणलं अरे दोघांचा आहे, तरी सुद्धा नव्हतं ऐकत ते.
पन्नास.
त्यांची बडबड आजीसोबत चालू आहे, कारण की आजी भेटलीच नाही किती दिवस झाले म्हणून.
हा, किती दिवसापासून. हा, तर
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.